नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. आज आलेला तूर बाजारभाव. पहिली बाजार समिती राहुरी वांबोरी, तुरीचा प्रकार लोकल, आवक छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सहाशे शहात्तर रुपये क्विंटल. पैठण तुरीचा प्रकार लोकल, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. भोकर तुरीचा प्रकार लोकल, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. रिसोड तुरीचा प्रकार लोकल, आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. देवणी तुरीचा प्रकार लोकल, आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल. हिंगोली तुरीचा प्रकार गज्जर, आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड तुरीचा प्रकार हायब्रीड, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार एक रुपये क्विंटल. सोलापूर तुरीचा प्रकार लाल, आवक तीनशे एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. लातूर तुरीचा प्रकार लाल, आवक बाराशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एक रुपये क्विंटल. जालना तुरीचा प्रकार लाल, आवक चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. अकोला तुरीचा प्रकार लाल, आवक एकशे चार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल.
अमरावती तुरीचा प्रकार लाल, आवक एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. धुळे तुरीचा प्रकार लाल, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल. जळगाव तुरीचा प्रकार लाल, आवक सहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार एक रुपये क्विंटल. मालेगाव तुरीचा प्रकार लाल, आवक सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. चोपडा तुरीचा प्रकार लाल, आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सहाशे साठ रुपये क्विंटल. नागपूर तुरीचा प्रकार लाल, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. हिंगणघाट तुरीचा प्रकार लाल, आवक सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग तुरीचा प्रकार लाल, आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल. मलकापूर तुरीचा प्रकार लाल, आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. रावेर तुरीचा प्रकार लाल, आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार साठ रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा प्रकार लाल, आवक सोळा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे एकवीस रुपये क्विंटल. परतूर तुरीचा प्रकार लाल, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल. तेलरा तुरीचा प्रकार लाल, आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल. औराद शहाजानी तुरीचा प्रकार लाल, आवक दोनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे तीस रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. उमरगा तुरीचा प्रकार लाल, आवक अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल. दुधनी तुरीचा प्रकार लाल, आवक सहाशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे पाच रुपये क्विंटल. दर्यापूर माहुरी तुरीचा प्रकार माहुरी, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण नऊ हजार तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार साठ रुपये क्विंटल. पाथर्डी तुरीचा प्रकार नंबर वन, आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. जालना तुरीचा पांढरा वाण, आवक दोन हजार तीनशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार सहाशे रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरा वाण, आवक चारशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. शेवगाव तुरीचा पांढरा वाण, आवक तीनशे चार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल. शेवगाव बोधेगाव तुरीचा पांढरा वाण, आवक बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा पांढरा वाण, आवक सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. परतूर तुरीचा पांढरा वाण, आवक सोळा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे एक रुपये क्विंटल. वैजापूर तुरीचा पांढरा वाण, आवक चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे एकतीस रुपये क्विंटल. औराद शहाजानी तुरीचा पांढरा वाण, आवक एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे बासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. कळंब धाराशिव तुरीचा पांढरा वाण, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे एक रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पांढरा वाण, आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. तरी होते तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.